akola शहरातील अशोक वाटिका चौकात अमरावतीकडून अकोल्याकडे येत असलेल्या शिवशाही बसचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. अशोक वाटिका चौक येथे सिग्नल सुरू असताना अमरावतीकडून येत असलेल्या शिवशाही चालकाने वेग कमी केला आणि तेवढ्यात त्याने ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक फेल झाल्यामुळे अखेर त्याने रस्त्यावर कोणालाही दुखापत होऊ नये याकरिता शिवशाही बस थेट पेट्रोल पंपाच्या आवार भिंतीला धडकली. या अपघातामध्ये कोणीही जखमी झाला नसून शिवशाही बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला आहे.
काय नाही, मी अमरावतीवरून येत होतो akola आणि इथं सिग्नल बंद होता आपला अशोक वाटिकेचा. तर जशी गाडी कंट्रोल करतो आपण तशी गिअर कंट्रोल केली, म्हणजे थांबायच्या हिशोबानं, तर ब्रेक एकदम फेल झाले, म्हणजे पायडल ब्रेकचा आतमध्ये गेलं एकदम. माझ्या लक्षात आली गाडी थांबून नाही राहिली आणि समोर सिग्नलवर पूर्ण पब्लिक होती, सिग्नल बंद असल्यामुळे, नाही तर ते पब्लिक पूर्ण उडत गेली असती. त्यामुळे मी भीतीचा सहारा घेऊन भीतीला गाडी टेकून थांबवली. हा, नाही नाही, प्रवासी नव्हती गाडी. तिथं जे होते ते तिथं पब्लिक शिवनीत चार पाच होते, ते उतरून शिवनीतच उतरले. अमरावतीवरून मनोज तायडे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.